ही खारी शंकरपाळी बिस्किटासारखी अगदी कुसकुशीत अशी आहे, चवीला एकच नंबर आहे आणि कमी तेलकट होणारी ही खारी शंकरपाळी आहे. तुम्ही ही शंकरपाळी चहाबरोबर पण खाऊ शकता किंवा तुम्हाला टाइमपास म्हणून पण खाता येणार आहे. अशी ही शंकरपाळीची रेसिपी आहे, त्यामुळे रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. खाऱ्या शंकरपाळ्या बनवण्यासाठी इथं आपण बघा एक परात घेतलेली आहे. परातीमध्ये पहिल्यांदा आपण मैदा घेणार आहे. मैदा आपण मापानेच घेतोय. खाऱ्या शंकरपाळ्यांना चवीला खूप छान लागतात. तुम्ही टाइमपास म्हणून पण खाऊ शकता किंवा चहाबरोबर खायला तर एकच नंबर लागतात. ह्या शंकरपाळ्या चवीला खूप छान असतात. इथं आपण मापाने दोन मापं मैदा घेतला. मैदा आपल्याला चाळूनच घ्यायचा आहे. जर तुम्हाला मैदा वापरायचा नसेल ना, तुम्ही ह्या ठिकाणी गव्हाचं पीठही वापरू शकता. गव्हाच्या पिठाच्या पण खाऱ्या शंकरपाळ्या चवीला खूप छान लागतात. त्याच्यामध्ये आपल्याला ना एक चमचा एवढा ओवा घालायचा आहे आणि ओवा ना घालताना आपल्याला चोळूनच घालायचा. त्याच्यामुळे काय होतं, ओव्याचा वास खूप छान बसतो खाऱ्या शंकरपाळीला चोळून घातला ना ओवा. त्याच्यामुळे इथं आपण ओवा चोळूनच घातलेला आहे. अर्धा चमचा इथं आपण कलोंचीचे बी घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. एक चमचा इथं आपण जिरं घेतलेलं आहे. पाव कप आपण इथं तेल घेतलेलं आहे. तेल घातल्यामुळे काय होतं, खारी शंकरपाळी आहे ना ती एकदम कुसकुशीत अशी तयार होते. त्याच्यामुळे आपण इथं ना तेल घातलेलं आहे. जर तुम्हाला तेल आवडत नसेल ना तरी तुम्ही ह्या ठिकाणी ना तूपही घालू शकता. पिठामध्ये आता आपण तेल मिक्स करून घेतोय. पिठाच्या कणाला ना कणाला बघा तेल लागलं पाहिजे असं पिठामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर मग आता आपण काय करणार आहे, थोडं थोडं पाणी टाकून ना हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. मळताना ना खाऱ्या शंकरपाळीचं जास्त घट्टही नाही मळायचं आणि जास्त पातळही नाही मळायचं. आपल्याला सैलसर अशी आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी घालून इथं आपण कणिक मळून घेणार आहे. आता इथं बघा आपली कणिक ही मळून झालेली आहे. एक ते दोन मिनिट ना ही कणिक ना चांगली आपल्याला ना परातीमध्ये मळून घ्यायची आहे. मळून घेतली ना आपल्याला एक त्याच्यावरती झाकण ठेवून एक पंधरा मिनिट एवढी भिजवायची आहे आणि पंधरा मिनिटानंतरच मगच आपण काय करणार आहे, ह्या शंकरपाळ्या तयार करायला घेणार आहे. पंधरा मिनिट एवढी कणिक आपण भिजवून घेतली. कणिक पण बघा छान अशी भिजलेली आहे आणि भिजल्यानंतर कणिक एकदम मऊसूत अशी तयार होते. त्याच्यामुळे इथं आपण पंधरा मिनिट एवढी कणिक भिजवून घेतली. भिजवलेल्या कणकेचे आता आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. ह्या ठिकाणी बघा आपण लय मोठे पण नाही आणि लय बारीक पण नाही असे गोळे तयार करून घेतलेले आहेत. असेच आपल्याला सर्व गोळे ना तयार करून घ्यायचे आहेत. इथं आपण ना सर्व गोळे बघा तयार करून घेतले. तयार केलेल्या गोळ्यावरती ना आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून त्याच्यामधलाच आपण एक गोळा ना इथं आता लाटण्यासाठी घेणार आहे.
लाटण्यासाठी इकडं आपण पोळपाट घेतलेला आहे. पोळपाटावरती कणकेचा गोळा ठेवून इथं आपण आता लाटून घेणार आहे. लाटताना आपण पीठ वगैरे असं काही वापरलेलं नाही आहे आणि वापरायची गरजही लागत नाही. जर तुम्हाला वाटत असेल की पीठ लावून लाटायचं तर तुम्ही ह्या ठिकाणी पीठ लावून पण लाटू शकता, परंतु आपण जे तेल घालून कणिक मळली होती ना त्याच्यामुळे ती कणिक ना एकदम मऊसूत अशी तयार होते आणि सहज असं तुम्हाला लाटताही येते. त्याच्यामुळे इथं बघा आपण मोठ्या आकारामध्ये एक चपाती लाटून घेतलेली आहे आणि चपातीचे आता आपण जे काट आहेत ना ते बारीक करून घेणार आहे. नंतर आता इथं आपण शंकरपाळ्या कट करण्यासाठी पिझ्झा कटर घेतलेला आहे. ह्या ठिकाणी तुम्ही चाकूही वापरू शकता. आता आपल्याला जे चारी काट आहेत ना ते कट करून घ्यायचे आहेत. आता इथं आपण चारीही काट ना पिझ्झा कटरने कट करून घेतले आणि एक चौकोनी आकार तयार केला. आता ना आपण शंकरपाळ्या कट करून घेणार आहे आणि शंकरपाळ्यांना दिसायला एकसारख्या दिसतात, त्याच्यामुळे आपण काय केलं होतं त्याचा पहिल्यांदा चौकोनी आकार तयार करून घेतला होता आणि नंतर कट करून इथं आता आपण शंकरपाळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. बघा सर्व शंकरपाळ्या एकसारख्या अशा दिसतात, त्याच्यामुळे आपण जेव्हा चपाती लाटली होती ना तेव्हा तिचे ना काट आपल्याला कट करून चौकोन तयार करून घ्यायचा आहे आणि नंतरच मग त्याच्या शंकरपाळ्या कट करायच्या आहेत. तेव्हा एकसारख्या बघा इथं शंकरपाळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तयार झालेल्या शंकरपाळ्या जास्त आपण जाडही लाटलेल्या नाहीत किंवा जास्त पातळ नाही, असे मीडियम साईजमध्ये लाटून मग शंकरपाळ्या कट करून घेतलेल्या आहेत. ह्याच पद्धतीने आपण सर्व शंकरपाळ्या तयार करणार आहे. शंकरपाळ्या तळण्यासाठी इकडं आपण तेल गरम केलेलं आहे. तेलामध्ये पहिल्यांदा एक आपण शंकरपाळी घातलेली आहे, ती तळून बघा वरती आलेली आहे, म्हणजे आता तेल चांगलं तापलेलं आहे. असं तापलेल्या तेलामध्ये मग आपल्याला शंकरपाळी घालून घ्यायची आहे. म्हणजे मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे तेल तापून घ्यायचं आहे, जास्तही फुल फ्लेमवरती नाही घ्यायचं. जर तुम्ही फुल फ्लेमवरती जर हे तेल गरम करून घेतलं ना तर शंकरपाळ्या नुसत्या तळून निघतील, परंतु त्या आतून ना कुसकुशीत वगैरे नाही होणार. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, शंकरपाळीसाठी जे तेल करायचं आहे ना गरम, ते मीडियम फ्लेमवरतीच करायचं आहे आणि नंतरच मग त्याच्यामध्ये शंकरपाळ्या घालून ना ह्या शंकरपाळ्या आता आपण इथं तळून घेणार आहे. आणि शंकरपाळ्या तळताना पहिल्यांदा आपण शंकरपाळ्या तेलामध्ये घालतो ना तेव्हा ना शंकरपाळ्या जोपर्यंत तळून वरती येत नाहीत ना तोपर्यंत आपल्याला ना त्याला झाऱ्या नाही लावायचा आणि वरती आल्या की मग आपल्याला ना त्या झाऱ्यानी पलटून घेऊन तळून घ्यायच्या आहेत आणि मीडियम फ्लेमवरतीच तळायच्या. मीडियम फ्लेमवरती जर तुम्ही शंकरपाळ्या तळल्या ना त्या कुसकुशीत अगदी महिनाभर जर तुम्ही ठेवून खाल्ल्या ना तर त्या महिनाभरसुद्धा एकदम कुसकुशीत अशा राहतात. त्याच्यामुळे आपल्याला ह्या शंकरपाळ्या मीडियम फ्लेमवरतीच तळायच्या आहेत. आता इथं बघा शंकरपाळ्या पण आपल्या छान अशा तळून झालेल्या आहेत, त्याला एक छान असा ब्राऊन कलरही आलेला आहे. ह्या शंकरपाळ्या एका आपण जाळीमध्ये काढून घेणार आहे. जाळीमध्ये ना मी टिश्यू पेपर टाकलेला आहे. जे एक्स्ट्राचं तेल आहे ना त्या पेपरला लागतं. दुसऱ्यांदा पण ना इथं आपण शंकरपाळ्या तळून घेतोय. त्याच पद्धतीने ह्याही शंकरपाळ्यांना आपण तळून घेणार आहे. फ्लेम आपल्याला मिडियमच ठेवायचे आहे. मिडियमच फ्लेमवरती आपण सहा ते सात मिनिट ना ह्या शंकरपाळ्या चांगल्या तळून घेणार आहे. तरच आपल्याला शंकरपाळ्या एकदम छान अशा तळल्या जातात. खारी शंकरपाळी तळत असताना शंकरपाळीला जे आपण कलोंची, जिरं आणि ओवा लावतो ना, कधी कधी ते तेलामध्येच निघायला चा चालू होतं बघा. आपण शंकरपाळी तळत असताना ते का निघतं माहिती आहे का? जेव्हा आपण ही कणिक लाटताना जर पीठ वापरलं ना तर पीठ लावल्यामुळे काय होतं, कणिक कोरडी पडते आणि तेलामध्ये शंकरपाळी टाकल्यानंतर काय होतं, जे जिरं, ओवा, कलोंची आहे ना ते कणकेपासून बाजूला व्हायला लागतं आणि ते तेलामध्ये निसटायला लागतं. त्याच्यामुळे आपल्याला ही कणिक लाटताना ना कणकेला लाटताना ना तुम्हाला तेल तरी लावून लाटायचं आहे, नाहीतर तुम्ही तशीसुद्धा कणिक लाटली ना तरी ती सहज लाटल्या जाते, एवढी ती मौसूत अशी कणिक तयार होत असते. इथं बघा आपण दुसऱ्यांदा पण ह्या शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहेत. सर्व शंकरपाळ्या इथं आपण तयार करून घेतलेल्या आहेत आणि सर्व शंकरपाळ्या बघा एकसारख्या झालेल्या आहेत, कारण आपण कट करतानाच त्याला एकसारखं असं कट करून घेतल्यामुळे एकदम छान दिसतात ह्या शंकरपाळ्या आणि एकदम खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. तुम्ही चहाबरोबर किंवा तुम्हाला टाइमपास म्हणून जर खायचे असेल तर तुम्ही टाइमपास म्हणून पण खाऊ शकता. एकदम मस्त होतात. रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. जर व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.